मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सर्व कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे कामं केली तर आपल्याला चांगल्या प्रकारे यश मिळून राहुरी नगरपरिषदेचा निकाल हा पूर्णपणे आपल्या बाजूनं लागेल असा विश्वास माजी खासदार सुजय विखे यांनी व्यक्त केला. पंचवीस नोव्हेंबर रोजी राहुरी शहरामधील बुवासिन बाबा मंदिर या ठिकाणी भाजपचा प्रचार शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी सुजय विखे बोलत होते. याप्रसंगी भाजपचे सर्व उमेदवार तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माजी खासदार सुजय विखे पुढे म्हणालेत की स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी राहुरी शहरामध्ये उत्तमरित्या काम केलंय. त्यांच्या कामाची पावती निश्चितपणे नगरपरिषद निवडणुकीमध्ये मिळणार आहे. परंतु उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलं पाहिजे. राहुरी शहराची जनता ही पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभी राहील असा विश्वास सुजय विखे यांनी व्यक्त केला.
पद्धतीने समोर जाताल?
राजकारणामध्ये रणनीती ही मीडियापुढे सांगू शकत नाही. आमची रणनीती आहे आणि आम्ही आमची रणनीतीने पुढे जात आहोत. आपण सर्व पत्रकार मित्र आम्हाला साथ देतील. गेले तीस वर्षापासून एका व्यक्तीची सत्ता असून देखील जर राहुरीमध्ये आपण जनतेमध्ये गेलात तर आजही राहुरीची जनता रस्त्याचे प्रश्न मांडते, आजही राहुरीची जनता पिण्याच्या पाण्याचे प्रश्न मांडते. आणि मग समोरचे जे आज निवडणूक लढवत आहेत, महाविकास आघाडी म्हणा किंवा काय चिन्ह त्यांचं मला माहिती नाही, ते कोणत्या आधारावर आश्वासन देणार आहेत हे मला कळत नाही. राज्यामध्ये सरकार हे महायुतीचं आहे, मुख्यमंत्री हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, केंद्रामध्ये सरकार आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आहे, पालकमंत्री हे भारतीय जनता पार्टीचे आहे. त्यामुळं विकास हा फक्त महायुती करू शकते आणि म्हणून महायुतीकडे सत्ता आली तरच राहुरीचा विकास होऊ शकतो, हे जनतेच्या मनामनामध्ये आता भिनलेलं आहे. आणि आपल्याला निकालाच्या दिवशी लक्षात येईल की भूतो न भविष्याचं सत्तांतर या राहुरी नगर परिषदेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि स्वर्गीय कर्डिले साहेबांनी जे काम राहुरीसाठी केलं, शहरासाठी केलं, जे स्वप्न राहुरी शहरासाठी पाहिलेले आहेत, जनता अक्षयला मला ती संधी देईल की त्यांचे स्वप्न पूर्ती करण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने उतरू आणि कर्डिले साहेबांचं स्वप्न साकार करू. नाही, उणीव जाणवते म्हणजे आम्ही रिप्लेसमेंटच करू शकत नाही. अक्षय असेल, मी असेल, जी मेहनत कर्डिले साहेब करू शकत होते, म्हणजे आज कर्डिले साहेब नसल्याने अक्षय नवीन आहे, मी तर राहुरीमध्ये जुनं राहिलेलोच आहे, पण मी सगळ्या गोष्टी कर्डिले साहेबांना सोपवायचो. तर कर्डिले साहेब जाण्यानी इतकी मोठी पोकळी झालेली आहे की ती मला वाटतं की कोणालाही भरणं शक्य नाही. पण आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब कर्डिले साहेबांच्या जागेवर आहेत. ते एक वडीलधारी म्हण व्यक्तिमत्व म्हणून, अक्षयला वडील म्हणून एक आसरा देण्याचं काम आपण करत आहोत.
कालही परवाही मागच्या मला वाटतं दोन दिवसापूर्वी मीटिंग झाली, उद्याही परत नामदार साहेब राहुरीमध्ये आहेत. तर आमचा प्रयत्न आहे की जनतेमध्ये जाऊन जनतेचे प्रश्न जाणून घेऊन परत एकदा राहुरीमध्ये विधानसभेला जसा निकाल राहुरी शहरामधून कर्डिले साहेबांना मिळाला त्याचीच परत एकदा मताधिक्य घेऊन महायुतीची सत्ता राहुरी नगर परिषदेमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. आता हे मी सांगता सभेला सांगेल, आज मला असं वाटतं जे कामं केलेत पहिले साहेबांनी, कर्डिले साहेबांच्या माध्यमातून झालेले कामं हे पहिले जनतेपुढं आम्ही मांडू आणि जे कामं करायचे आहेत, जो आपला विकासनामा आहे तो आम्ही येणाऱ्या आठवड्यामध्ये जनतेपुढं मांडू की आम्ही काय काम करणार आहोत, काय काम हाती घेणार आहोत. काय उगीच काहीतरी आपण बोलायचं, मी गटारी करणार, पाणी देणार, फलाना देणार, ढिमकाना देणार, नुसतं बोलून उपयोग नाही आहे. आम्ही ॲक्च्युली काय त्यासाठी करणार आहोत. आज भुयारी गटार योजना आपण मंजूर केली, त्याचं काम सुरू झालं आहे. एवढे वर्षानुवर्ष, चाळीस वर्ष राहुरी ग्रामीण रुग्णालयाचं भाषण झालं, आपण ते करून दाखवलं, जागा दिली. मला असं वाटतं जनतेने कुठंतरी विकासाला साथ दिली पाहिजे. जर खरंच विकासाला मतदान पडणार नसेल, आता मी लोकसभेमध्ये राहुरी शहरात पाठीमागं आहे, मला इथं मतदान पडलं नाही, तरीसुद्धा आपण कुठे नाराजी बाळगत नाही. मी कुठल्याही पदासाठी किंवा कर्डिले साहेब कुठल्याही पदासाठी आम्ही पळत नव्हतो. आमची माफक अपेक्षा जनतेकडून एकच आहे की आम्ही जर तुमच्या सांगण्यावरून विकास करत असू तर विकास पाहून आपण मतदान टाका, व्यक्तिगत हेवेदावे बाजूला ठेवून, जातीच्या तिढेमध्ये न पडता महायुती हा विकास करू शकते आणि ही भूमिका जनतेने स्वीकारावी अशी आमची नम्र विनंती आहे. आता नगर मनमाडमध्ये मला आश्चर्य वाटलं की जेव्हा रस्त्याचं काम आता एक पॅच तरी पूर्ण राहुरीमधलं पूर्ण व्हायला लागला, तर याच्या अगोदर तर कधी कोणी पाहणी करायला आलं नाही, पण कुणीतरी कार्यकर्त्यांनी एक व्हिडिओ माझा टाकला आणि लगेच दुसऱ्या दिवशी पाहणी सुरू झाली. तर मला आनंद आहे या गोष्टीचा की कधी नव्हं त्यांना वेळ मिळाला राहुरीमध्ये नगर मनमाडची पाहणी करायला. तर आमचं तर काम आहे पहा, मी काय आता खासदार नाही, माझं काम एक नागरिक या नात्याने निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीला अवगत करणं की जनता काय भोगत आहे आणि आपण तो रस्ता जो चालू आहे तो रस्ता कोणामुळं चालू आहे, कोणामुळं मंजुरी मिळाली, कोणत्या साली टेंडर झालं, या सगळ्या गोष्टी लोकांना माहिती आहे. त्यावर मी आज बोलणार नाही. आता आज काही त्यांची निवडणूक नाही, आज काय माझी निवडणूक नाही, आमची येईल तेव्हा आमचा कार्यक्रम चालू होईल. तर आज त्याच्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही. आता राहुरीपुरता मर्यादित विषय आहे. तर राहुरीचा जो नगर मनमाडचा पॅच आहे हा पुढच्या मला वाटतं पंधरा दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने कार्यान्वित होईल. काम अतिशय जलदगतीने आहे. ट्रॅफिक माननीय पालकमंत्री महोदयांच्या सूचनेप्रमाणे तीन महिन्यापासून हेवी ट्रॅफिक डायव्हर्टेड आहे, त्यामुळे राहुरीला सहसा ट्रॅफिक जाम मागच्या तीन महिन्यामध्ये तरी लागलेलं नाही. तर राहुरीच्या जनतेशी आम्ही पूर्णपणे त्यांच्या भावनेशी पाठीमागं आहोत आणि ट्रॅफिक डायव्हर्ट करून जी काही थोडीफार आपल्याला रस्त्याच्या कामाला गती देता आली, हे सगळे श्रेय हे पालकमंत्री महोदयांचं आहे आणि आम्ही पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली हा रस्ता पूर्ण करून दाखवणार.
या ठेकेदाराच्या कामावर समाधानी आहात का आपण?
कामावर समाधानी जरी नसलो तरी आता पर्याय नाही आहे. आज अनेक लोक तक्रार करतात, हेच नाही केलं तेच नाही केलं. मी सगळ्यांना हीच विनंती करतो, काम एकदा पूर्ण होऊ द्या. एकदा हे काम पूर्ण झालं का आपण केंद्र सरकारकडून हा रस्ता पूर्ण कॉन्क्रिटीकरणासाठी मंजूर करून आणू. आणि मी जेव्हा म्हणतो मंजूर करून आणू म्हणजे मी त्या पदावर असेल हे मला पूर्णपणे खात्री आहे. त्यामुळे काम आता पूर्ण होणं आवश्यक आहे. हे काम ज्या गतीने चालू आहे, फार जास्त याच्यामध्ये आडेवेडे न घेता जनतेने देखील ठेकेदाराला समर्थन दिलं पाहिजे, कारण की आता हे काम संपल्याशिवाय आणि ही निविदा पूर्णपणे संपल्याशिवाय याला पुढची कुठलीही निविदा किंवा कुठलंही मॉडिफिकेशन आपल्याला करता येणार नाही. राहुरी शहराच्या मतदारांना मी एकच विनंती करेल की ही निवडणूक आमची कोणाचीच नाही. ही निवडणूक स्वर्गीय कर्डिले साहेबांचं स्वप्न होतं की राहुरी नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली पाहिजे. तेवढीच एक गोष्ट होती जे त्या ठिकाणी ते अनेक वर्षाच्या प्रयत्नातून ते आपण पोचू शकलो नाही त्या पदापर्यंत. आणि त्यामुळं माझी जनतेला नम्रपणे विनंती आहे की साहेबांनी जे विकास केला, कर्डिले साहेबांचं जे योगदान शहरासाठी राहिलं, विविध प्रश्नांसाठी राहिलं, सर्वसामान्यांसाठी धावून जाणारे आमचे साहेब होते, तर साहेबांसाठी आणि साहेबांच्या कामाची पावती म्हणून यावेळेस महायुतीची सत्ता यावी, भारतीय जनता पार्टीची सत्ता यावी. आणि मी खात्री देतो की पालकमंत्री महोदयांच्या वतीने, महायुतीच्या वतीने, मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने की राहुरी शहरात पाच वर्ष अविरत विकास होत राहील. ही करायची जबाबदारी माझी आहे, अक्षयची आहे आणि पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ती शंभर टक्के करू. तर एकदा आम्हाला संधी देऊन पहा, आमच्या शब्दावर आपण विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीला सत्ता दिल्यानंतर राहुरी कशी बदलेल हे राहुरीच्या जनतेला देखील पाच वर्ष पाहायला मिळेल.
आपण
मी राग आल्यावरच म्हणत असतो, त्यामुळे पहा मी आता एकदम माझी चिडचिड कमी झालेली, त्यामुळे मी डायलॉगच बंद करून टाकला. आता कार्यकर्ते पेटलेले सध्या. या निवडणुकीमध्ये मला असं वाटतं की त्या कालावधीमध्ये ती प्राप्त परिस्थितीमध्ये त्या प्रकारचे भाषणं होते. आज या निवडणुकीमध्ये प्राप्त परिस्थितीमध्ये विकासात्मक मॉडेल आणि कर्डिले साहेबांचं अचानक इथं जाण्याने आपण अतिशय शांततेत ही निवडणूक पार पाडणार आहोत. कार्यकर्त्यांनी प्रत्येक घरामध्ये जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आपण विनंती केली आहे. आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला येणाऱ्या दोन तारखेला जो मतदान होईल आणि निकाल लागेल तर आपल्याला लक्षात येईल की जनतेच्या मनामध्ये कर्डिले साहेबांच्या केलेल्या कामाची पावती या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
तर यावेळी अक्षय कर्डिले म्हणालेत की स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्याशिवाय आपल्याला हा कार्यक्रम घ्यावा लागतोय असं कधीच राहुरीकरांच्या किंवा माझ्या मनामध्ये देखील नव्हतं. आज ते आपल्यामध्ये नाहीयेत आणि त्यांचं स्वप्न, त्यांच्या इच्छा आणि राहुरी शहराप्रती त्यांचं जे व्हिजन होतं ते आपल्या सर्वांमध्ये आहे. गेल्या अनेक वर्षांपासून साहेबांची इच्छा होती की राहुरी नगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा भगवा झेंडा फडकला पाहिजे. राहुरीच्या जनतेसाठी त्यांनी बरीचशी कामं आखून ठेवले होते. आज ते आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवरती आहे, असे अक्षय कर्डिले यांनी म्हटलंय.
नगरपालिकेचा प्रचाराचा शुभारंभ बुवासिद्ध बाबा यांचं दर्शन घेऊन आदरणीय सुजयदादा यांच्या हस्ते व उपस्थित सर्व उमेदवार व राहुरी शहरातून आलेले अनेक नागरिक यांच्या हस्ते आता शुभारंभ केलेला आहे. आणि निश्चित स्वरूपात आताच आपल्याला सुजयदादांनी अतिशय मौल्यवान मार्गदर्शन केलं की भविष्यामध्ये आमच्या राहुरीप्रती प्रेम आणि राहुरीनी जनतेने आमच्या सर्व उमेदवारांवर जो विश्वास टाकणार आहेत त्या विश्वासाला पात्र ठरून आम्ही भविष्याचे जे पाच वर्ष राहुरी नगरपालिकेवर जनतेने आमच्या हातामध्ये जर सत्ता दिली तर आम्ही कशा प्रकारचं काम करू हे आता दादांनी सांगितलं. खरं म्हणजे राहुरी शहरात आदरणीय कर्डिले साहेबांचं भरपूर प्रेम होतं, अजूनही त्यांचं प्रेम आपल्यामध्ये आहे आणि त्यांचे राहुरी शहराच्या प्रती अनेकशे म्हणजे त्यांनी योजना आखल्या होत्या. भविष्यात त्यांना राहुरी पालिका आपल्या ताब्यात आल्याच्या नंतर अनेक कामं करायचे होते आणि स्वप्न भरपूर होते, पण आज ते आपल्यामध्ये नाहीत. पण आपल्यामध्ये वडिलो समान आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं मार्गदर्शन आहे. सुजयदादांची भावासारखी ताकद ही माझ्यासोबत आहे आणि मी आज काम करत असताना ह्या ताकदीवरती आज ना राहुरी नगरपालिकेचे सर्व उमेदवार हे आपापल्या प्रभागामध्ये फिरत असताना जनतेला आम्ही एवढा म्हणजे शब्द देतो आहे की नक्की आता तुम्ही गेल्या चाळीस वर्षापासून एका कुटुंबाच्या हातामध्ये सत्ता दिलेली आहे, तर आता ह्यावेळी राहुरीचं भविष्याच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीकडं आमच्याकडं जर तुम्ही सत्ता दिली तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपण जे मौल्यवान मतदान भारतीय जनता पार्टीला करणार तर त्याचं सोनं आम्ही शंभर टक्के करून दाखवू, एवढा विश्वास मी सर्व राहुरीच्या जनतेला देतो.
मनोज साळवेसह महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.